सर्वप्रथम सर्वांना जय ज्योती जय क्रांती. सावित्री शक्तिपीठ पुणे महाराष्ट्र अंतर्गत 11 एप्रिल क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त मी सौ प्रीती श्रीकांत जोल्हे, अध्यक्ष सावित्री शक्तिपीठ माणिकवाडा सादर करीत आहे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंनी लिहिलेलं दुष्काळ विषयक विनंतीपत्र 17 मे 1877. दुःखी पीडितांचा दुःख हरता, दुःख पीडितांचा दुःख हरता, विद्येचा तो महान दाता, विद्येचा तो महान दाता, तहानलेल्यांचा त्यांनी तृप्त केला आत्मा, तहानलेल्यांचा त्यांनी तृप्त केला आत्मा, म्हणूनच त्यांचे नाव पडले महात्मा, म्हणूनच त्यांचे नाव पडले महात्मा. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त मी विनम्र अभिवादन करते. 17 मे 1877 रोजी महात्मा फुले यांनी तत्कालीन वाई येथील न्यायाधीश व शासकीय अधिकारी न्यायमूर्ती रानडे यांना पत्र लिहिले. या पत्रात त्यांनी शेतकऱ्यांची दयनीय परिस्थिती मांडली होती. तर पत्राचा सारांश पुढीलप्रमाणे आहे. मेहरबान न्यायमूर्ती व शासकीय अधिकारी, वाई, सांगली, सातारा. न्यायमूर्ती रानडे यास स न V V. समाजात, घराघरात, गावागावात दुष्काळ स्थिती निर्माण झाली असून 1876 साल लोटल्यानंतर दुष्काळाची तीव्रता अधिक वाढून माणसं, बाया, मुले व जनावरे, पक्षी चिंताक्रांत होऊन गतप्राण होऊन धरणीवर पडू लागली आहेत. माणसांना अन्न पाणी नाही, जनावरांना चारा पाणी नाही. यास्तव कित्येक माणसं देशांतर करून आपले गाव टाकून जात आहेत. कित्येक जण पोटची पोरे व तरण्याबांड पोरी विकून परागंदा होत आहे. नद्या नाले शुष्क व कोरडे ठणठणीत होऊन मृगजलांनी व्याप्त झाले आहेत. झाडाझुडपांची पाने वाळून ती भूमीवर पडली आहेत. भूमीला भेगा पडल्या असून त्यातून अंगाला झोंबणाऱ्या झळा बाहेर पडतात. अनेक लोक क्षुधिस्तव तृषाक्रांत होऊन भूमीवर पडून मरत आहेत. कित्येक जण निवडुंगांची बोंडे अन्न म्हणून खातात व मूत्र पाणी म्हणून पितात व संतोष पावतात. इतकी भीषण परिस्थिती लोकांची झालेली आहे. देहत्यागापूर्वी भुकेची व तहानेची इच्छा पुरवितात व मृत्यूच्या स्वाधीन होतात. असे कडचे भयानक वर्तमान आहे. शेतकऱ्यांवर होणारा अन्याय आणि त्यांची पिळवणूक यांचे सुद्धा वर्णन या पत्रामध्ये करण्यात आलेले आहे. ते लिहितात की शूद्र अतिशूद्रांचे हाल तर पुसेनासे झाले असून गावे भकास व ओसाड पडलेली आहे. जनावरे, कृमे यांच्या प्रेतांचा सडका वास गावभर पसरत असून गावात रोगराई आहेत. औषधपाणी करण्यास सरकार असमर्थ असून सावकारांनी गरिबांना लुटावे, त्याची नाके कापावी अशी दुष्कर्मे या भागात वाढत आहेत. तस्मात मोठमोठे दरोडे पडत आहेत. आमच्या लोकांवर आळ व कुभांड म्हणून फौजदार नाहक गरिबांना कैदेत ठेवत आहेत. हा दुष्काळ पाहून आमचे मन भीषण दुःखी कष्टी होत आहे. त्यांनी या पत्रातून शेतकऱ्यांसाठी राबविण्यात येणाऱ्या योजना आणि धोरणांवर सुद्धा टीका केली. तसेच सरकारी धोरणे शेतकऱ्यांच्या हिताची नाहीत असे त्यांनी सांगितले. आणि शेवटी त्यांनी न्यायमूर्ती रानडेंना विनंती केली की शेतकऱ्यांच्या समस्या सोडविण्यासाठी मायबाप सरकार काही उपाययोजना कराव्यात, गोरे सार्जंट मार्फत सरकारला कळवावे ही विनंती. आपलाच ज्योतिबा फुले. या पत्राद्वारे ज्योतिबांनी शेतकऱ्यांच्या व्यथा, त्यांचे होणारे हाल सरकार दरबारी मांडण्याचा प्रयत्न केला असून न्यायमूर्ती रानडेंना शेतकऱ्यांना मदत करण्याचे आवाहन केलेले आहे. धन्यवाद. जय ज्योती, जय क्रांती.